संपूर्ण जगाचं लक्ष भारताकडे लागलंय तर भारताचं लक्ष अयोध्येकडे, अशा सर्वांनाच उत्सुकता असणाऱ्या श्री राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा उत्सवासाठी संपूर्ण देशभर आनंदमय भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. याचंच औचित्य साधत नाशिकमधील श्री मारुती देवस्थान आणि राष्ट्रसंत श्री स्वामी समर्थ मठ आगार टाकळी या ठिकाणी देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात विश्वस्त मंडळ तसेच समर्थ भक्त यांनी स्वागत करून केली. यावेळी मंदिरात शंखनाद करण्यात आला. रामनामाचा गजर, भीमरूपी मारुती स्तोत्र, रामरक्षा पठण करण्यात आलं. त्याचबरोबर पंजाबी बंधू भगिनींनी देखील यामध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला. यानंतर रामरायाची आरती, मारुतीरायाची आरती करून दीपोत्सव साजरा झाला. मंदिराला सर्व बाजूने विद्युत रोषणाई करण्यात आल्यामुळे लख प्रकाशाने देवस्थान उजळून निघालं. रामनामाच्या घोषणेने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. याप्रसंगी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष सातवे जिल्हा व सत्र न्यायाधीश जगदीश दळवी, अर्चना रोजेकर, ॲडव्होकेट नागनाथ गोरवाडकर, प्रसाद चौधरी, भालचंद्र कर्वे, रवींद्र पाटील, व्यवस्थापक दत्तात्रेय जुन्नरे, पुजारी रमेश कुलकर्णी, समर्थ भक्त ॲडव्होकेट भानुदास चौचे, त्याचबरोबर समर्थ भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपापली मनोगत व्यक्त केली. Star twenty four fast न्यूजचे वृत्तनिवेदक सुरेश चव्हाण यांना यावेळी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर बावीस जानेवारी रोजी देवस्थानात विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं असून सर्व भक्तांनी यामध्ये सहभाग नोंदवून रामनामाचा गजर करावा असं आवाहन विश्वस्त मंडळाने यावेळी केलंय. यावेळी श्री समर्थ पाठशाळा विद्यार्थी संचालिका मंगला पिसोळकर तसेच त्यांचे विद्यार्थी श्री गोमय मारुती संस्कार वर्ग विद्यार्थी यांनी भजन करत रामनामाचा गजर करत श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star twenty four fast news. आज आपण आलो आहोत श्री मारुती देवस्थान आणि श्री राष्ट्र संत श्री समर्थ रामदास स्वामी मठ आगर टाकळी या ठिकाणी. खरं तर या ठिकाणी आज दीपोत्सव नवे नवे उद्या सर्वांसाठी जर बघायला गेलं, ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट बघतोय अशा अयोध्येमध्ये जर बघायला गेलं तर श्री प्रभू रामचंद्रांचं प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे आणि त्याच्या प्रत्यर्थ औचित्य साधून आज टाकळी या ठिकाणी जर बघायला गेलं तर नेमकं काय काय कार्यक्रमाचं आयोजन आहे आज उद्या हे सांगण्यासाठी आपल्यासोबत विश्वस्त अर्चना रोजेकर मॅम आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. मॅम, काय सांगाल?
नमस्कार. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम मी सर्व रामभक्त, श्री हनुमान भक्त, श्री समर्थ भक्त यांचे सर्वांचे आज एकवीस आणि बावीस रोजी होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत करते. आपल्या मारुती आपल्या टाकळी देवस्थानमध्ये एकवीस आणि बावीस रोजी एकवीस तारखेला सर्वप्रथम आपला कार्यक्रम सुरू होत आहे. त्यामध्ये आपले सर्व बालगोपाळ श्री रामरक्षा, मारुती स्तोत्र आणि मनाचे श्लोक याचं पठण करणार आहेत, सामुदायिक पठण. याचं कारण आपलं अयोध्या, श्री क्षेत्र अयोध्या येथे जी रामरायाची मूर्ती आहे ती बालस्वरूपात आहे आणि त्या बालस्वरूपाच्या अनुषंगानेच आपला जो कार्यक्रम सुरू होत आहे तर तो बालस्वरूपात आपल्या इथले सगळे बालगोपाळ त्याच्यामध्ये सहभागी होऊन आजचा कार्यक्रम सुरू होत आहे. त्याचप्रमाणे उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून आपल्या टाकळी देवस्थानमध्ये भक्तिगीत, रामयाग आणि नेत्र तपासणी शिबिर असे आणि दीपोत्सव असे विविध कार्यक्रम होणार आहेत. यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. धन्यवाद.
Thank you so much.
मी सौ अर्चना रवींद्र रोजेकर, श्री मारुती देवस्थान आणि राष्ट्रसंत श्री समर्थ रामदास स्वामी मठ विश्वस्त, सर्व विश्वस्तांतर्फे श्री राम भक्तांचे, श्री हनुमान भक्तांचे व श्री समर्थ भक्तांचे एकवीस आणि बावीस रोजी होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत करते आणि सर्वांनी या दोन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे असं आवाहन करते. धन्यवाद.
आपल्यासोबत समर्थ भक्त ॲडव्होकेट भानुदास सौचे सर देखील आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, दोन दिवसाचा हा सगळा कार्यक्रम संपन्न होत आहे, काय सांगाल?
जय जय रघुवीर समर्थ. सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, जय जय रघुवीर समर्थ. संपूर्ण जगाचं लक्ष ज्याकडे लागलेलं आहे त्या भारत देशातील अयोध्या नगरीमध्ये उद्या बावीस तारखेला श्री रामाची प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठा दिमाखामध्ये संपन्न होणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही श्री मारुती देवस्थान आणि श्री समर्थ रामदास स्वामी मठ आगरटाकळी या ठिकाणी असलेल्या गोमय मारुती मंदिरामध्ये या ठिकाणी सर्व भक्तमंडळी जमलेली आहेत. या कार्यक्रमामध्ये सहभागी होणारे सर्व रामभक्त, श्री हनुमान भक्त आणि श्री रामदास स्वामी सेवक यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आम्ही स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो. हे भाग्य आमचं दोन वेळेला आलेलं आहे. ज्या वेळेला टाकळी मठाचा जीर्णोद्धार करण्याची संधी ट्रस्टी म्हणून आम्हाला मिळाली त्यावेळेला आम्ही स्वतःला एकदा भाग्यवान समजलो. आणि ज्या वेळेला प्रत्यक्ष ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा जन्म झाला आहे त्या ठिकाणी आज राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे आणि त्यामध्ये सहभागी होण्याची सुद्धा संधी आम्हाला भारताचे नागरिक म्हणून मिळालेली आहे आणि सबंध जग त्या उत्सवामध्ये सहभागी झालेला आहे. अतिशय आनंद होऊन आम्ही स्वतःला भाग्यवान समजलेलो आहोत. आपण सर्व रामभक्तांना सुद्धा आमच्या शुभेच्छा आहेत. जय जय रघुवीर समर्थ, सियावर रामचंद्र की जय.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, मी मंगला चंद्रशेखर पिसोळकर, सज्जनगड सातारा परीक्षा विभाग नाशिक जिल्हा प्रमुख आणि समर्थ पाठशाळा रामवाडी नाशिक संचालिका. अयोध्येमध्ये राममूर्ती स्थापन व्हावी हे आपलं पाचशे वर्षापासूनचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. त्या स्वप्नपूर्तीसाठी म्हणून आमचे पाठशाळेचे बालगोपाळ मंडळी आज इथे आपल्याला रामरक्षा, भीमरूपी स्तोत्र, तसेच काही भजनं, रामनाम हे सगळं आपल्याला रामरायापर्यंत आपली सेवा पोहोचवणार आहे. तर आपण सर्व रामभक्तांनी आम्हा सगळ्या राम उपासकांना सहकार्य करावं, प्रोत्साहन द्यावं, ही सर्व रामभक्तांना मी पाठशाळेच्या वतीने विनंती करते.
Thank you so much.
Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे सह सुरेश चव्हाण, नाशिक.